मेळघाटातील कुपोषणासंदर्भात सन्माननीय उच्च न्यायालयाने जी चिंता व्यक्त केली ती शासनाने अत्यंत गांभीर्याने घेतलेली इथे पाहायला मिळते. राज्यामध्ये 16 आदिवासी बहुल जिल्हे आहेत. हा विषय फक्त मेळघाटापुरताचा नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कुपोषणाचे पॉकेट्स आपल्याला आढळून आलेत. रायगड जिल्ह्यामध्ये याचं सर्वेक्षण झालं होतं, त्याचे आकडे माझ्याकडे आहेत. त्यामध्ये सॅम म्हणजे तीव्र कुपोषित अशी 61 बालकं आढळली आणि मॅम म्हणजे मध्यम कुपोषित अशी 393 बालकांची त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. मला या ठिकाणी सभागृहाला सांगायचं आहे की हा जो कुपोषणाचा प्रश्न आहे हा केवळ आहाराचा प्रश्न नाही आहे. हा फक्त आहाराचा प्रश्न नाही आहे, तर कुपोषण ही एक बहुआयामी सामाजिक अशी समस्या आहे. त्याच्यामध्ये आषाढ पोषण आहार हे तर आहेच, पण त्याच्या बरोबरीने आदिवासी आणि डोंगरी भागामध्ये होणारं मोठ्या प्रमाणातलं स्थलांतर ही सुद्धा त्याची एक फार मोठी समस्या आहे. पालघरमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, आपण त्याच्यावरती बोललोय, मी पुन्हा त्या जुन्या घटनांमध्ये जाणार नाही. अस्थिर असा रोजगार आणि काही ठिकाणी अजूनही बालविवाहाची प्रथा आढळते. आजही त्या ठिकाणी बालविवाह होतात, त्याची प्रथा त्या ठिकाणी आढळते. आपण जर माहिती घेतली तर नक्की ते लक्षात येईल. मला आवर्जून सांगायचं आहे, परभणी जिल्ह्याच्या आमच्या मेघनाताई इथं बसल्या आहेत, ज्या राज्यमंत्री पण आहेत, आणि आता आंचल गोयल ज्या आमच्या मुंबईच्या कलेक्टर आहेत, या दोघींच्या प्रयत्नाने बालविवाह मोडीत काढायचं काम त्या जिल्ह्यामध्ये केलं. मी आज या प्रश्नाच्या अनुषंगाने सभागृहाला हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीची मोहीम संपूर्ण राज्यामध्ये आपण राबवायला पाहिजे. त्याचा सुद्धा परिणाम जो आहे तो निश्चितपणे या कुपोषणाच्या प्रश्नाशी जोडलेला आहे कुठे ना कुठे, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. गर्भवती आणि स्तनदा मातांची पोषण अभावाकडे जे आहे ते दुर्लक्ष होतंय, ज्याचा उल्लेख खोडके साहेबांनी केला की डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना जी फक्त आदिवासी महिलांसाठी आहे, 25 रुपयापासून झालेला आहार, ज्याच्यामध्ये पोळी असेल, मोड आलेले कडधान्य, पालेभाजी, अंडी किंवा केळं, सोया दूध, या सगळ्या गोष्टी त्या 25 रुपये शक्य नाही खोडके साहेब. त्याच्यामुळे आता ICDSने मला वाटतं 45 रुपये करून दिलेत. तर तिथे सुद्धा जर आपल्याला क्वालिटी फूड द्यायचं असेल तर त्या ICDSच्या ज्या त्या आपल्या ज्या ताई आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोषण आहार वाढवून देणं ही काळाची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मागच्या अधिवेशनामध्ये मी हाही प्रश्न उपस्थित केला होता की फक्त आदिवासी महिलांना देऊ नका, बाकीच्या पण ज्या आपल्या गरीब ज्या स्तनदा आणि ज्या गरोदर माता आहेत त्यांना सुद्धा APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना ही सरसकट लागू करा, कारण फक्त हे कुपोषणाचं प्रमाण आदिवासी समाजामध्ये नाही आहे सभापती महोदय.
तुम्ही जर मुंबईसारख्या ठिकाणी गेलात तर मानखुर्द गोवंडीला ते आदिवासी नाही आहेत, पण तिथंही कुपोषणाचं प्रमाण आहे. जर तुम्ही संपूर्ण राज्यामध्ये जर याचा सर्वे केला तर फक्त 16 जिल्ह्यांमध्ये कुपोषणाचा प्रश्न नाही, हा राज्यामध्ये हा प्रश्न आहे. त्यामुळे स्तनदा आणि गरोदर माता ज्या आहेत त्यांना सुद्धा APJ Abdul Kalam Amrit Ahar योजना त्या ठिकाणी लागू करण्यात यावी असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. पोषण आहाराकडे दुर्लक्ष मला आठवतंय, नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी अक्कलकुवा धडगावला गेले होते, तिथे TISS कडनं एक पेस्ट दिली जायची लहान मुलांना, पण काय होतं त्याचं म्हणणं की ती पेस्ट रिकामी पोटी खाल्ली पाहिजे. जर ती रिकामा पोटी नाही घेतली आणि काही खाऊन घेतली तर त्या मुलं ती उलटी करायचे. आता याचा अवेअरनेस त्या महिलांना तिथे देणं फार गरजेचं होतं, पण दुर्दैवाने काय झालं, तो अवेअरनेस दिला गेला नाही. मुलांनी ती पेस्ट खाल्ली, त्याच्यानंतर खिचडी खाल्ली किंवा फळं खाल्ली, त्याने उलटी व्हायची आणि मग या पेस्टमुळे उलटी होते असं म्हणत कित्येक मातांनी, हे मी स्वतः पाहिलंय, मी याचा सर्वे केलाय, कित्येक मातांनी आपल्या मुलांना ती जी न्यूट्रिशन पेस्ट असते ती देण्याचं बंद करून टाकलं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यामध्ये आपल्याला अवेअरनेस जो आहे तो सुद्धा देणं तितकंच अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून शासनाची रणनीती जी आहे ही फक्त अतिरिक्त आहाराची नसावी, तर त्याच्यासोबत जे सामाजिक आर्थिक जी कारणं आहेत ती एकत्रित करून त्या स्वरूपामध्ये जर एखादा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला गेला, एखादी पॉलिसी आपण जर केली तर मला असं वाटतंय की त्याचा उपयोग होईल. आज राज्यस्तरीय वास्तवता काय आहे? आज राज्यामध्ये साधारणतः शेवटचीच 2 मिनिटं, नूतन सर्वेक्षण NFHS 5 आणि संबंधित अहवालाप्रमाणे लहान बालकांमध्ये कुपोषणाचं प्रमाण, स्टंटिंग, वेस्टिंग आणि अंडरवेट अजूनही अनेक भागामध्ये उच्च आहे. पण दुर्गम आदिवासी भाग जसं मेळघाट आपण घेतला त्या ठिकाणी मात्र ही परिस्थिती फारच चिंताजनक आहे. सभापती महोदय, तातडीच्या उपाययोजना काय करता येतील तर आहार सुरक्षा आणि पोषण विधेयक योजना याचं पुनरावलोकन करण्याची गरज आहे. विशेषतः आहाराचा दर, ज्याचा मुद्दा आमच्या खोडके साहेबांनी पण उपस्थित केला, मीही तुम्हाला सांगतेय की जी योजना आपण देतोय तुम्ही त्या महिलांना एकदा विचारा. मागे पण याच्यावरती चर्चा झाली होती, ICDSचे जे दर आहेत, जर तुम्हाला क्वालिटी फूड द्यायचं असेल त्या कुठून देणार आहेत? क्वालिटी फूड द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तिथे सुद्धा आपल्याला आहाराचे जे पैसे आहेत, जे दर आहेत ते वाढवावं लागणार आहे, तपासावं लागेल, वाढवावं लागेल, आहाराची गुणवत्ता आपल्याला निश्चित करावी लागेल. तातडीनं पुनरावलोकन समिती स्थापन करण्याची सुद्धा गरज आहे असं मला त्या ठिकाणी वाटतंय, ज्याच्यामध्ये आपल्या लोकांसोबत म्हणजे शासकीय यंत्रणेसोबत स्थानिक भागात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था आणि समाजसेवी संस्था यांना सुद्धा याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. आदिवासी भागामध्ये पोषण आणि आरोग्य योजनेचा प्रत्यक्ष अंमलबजावणीचा दर म्हणजे ऑन ग्राउंड इम्प्लिमेंटेशन रेशिओ दर 6 महिन्यांनी, हा जो ऑन ग्राउंड इम्प्लिमेंटेशन रेशिओ आहे तो दर 6 महिन्यांनी सार्वजनिक पद्धतीने तो तपासला गेला पाहिजे. आणि स्थानिक प्रशासनाने त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. सभापती महोदय, विधानमंडळात सुद्धा, इथे सुद्धा म्हणजे प्रश्न उपस्थित केल्यावर, चर्चा उपस्थित केल्यावर नाही, दर 6 महिन्यांनी या विषयाचा अहवाल सादर करायची पद्धत आपण सुरू करायला पाहिजे, ज्यामध्ये मेळघाट सारख्या हायरिस्क स्थानकांचा तपशील, मृत्यू कुपोषण आकडे आणि उपाययोजना ज्या आपण केल्या आहेत त्याचा आढावा सुद्धा आपल्याला घेता येईल. मला वाटतं भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीचं आपण नुकतंच आयोजन केलंय आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने जर न्याय देऊ शकलो तर ती त्यांना आपल्याकडनं वाहिलेली श्रद्धांजली असेल असं मला वाटतंय. आणि या प्रश्नाला फक्त आहाराकडे न बघता सामाजिक दृष्टिकोनातून हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे अशी माझी सभागृहाला विनंती आहे. धन्यवाद.